नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर महिला भगिनींनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग आहे छत्तीस, ज्यामध्ये आपण मुख्यसेविका पर्यवेक्षिका या पदाकरिता विषयनिहाय आपण सर्व काही प्रश्न पाहत आहोत आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरण या विषयामधील आपण काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर आपला आजचा व्हिडिओचा भाग छत्तीस आहे. जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल, ज्यामध्ये आपण I C D एसचे कायदे योजना, इंग्लिश ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता हे सर्व विषयाने आपण प्रश्न पाहिलेले आहे, जे की तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे आहेत आणि तुमच्या परीक्षेमध्ये त्या स्वरूपाचे प्रश्न जे आहेत जे की फिक्स प्रमाणे विचारले जाणारे असतील. त्यामुळे तुम्ही ते संपूर्ण व्हिडिओज एक वेळेस नक्की पाहून घ्या, त्यामधून देखील तुमचा बराच अभ्यासक्रम कव्हर होणारा असेल. आणि आपला जो व्हिडिओचा भाग जो छत्तीस आहे त्यामध्ये आपण स्पेशली मराठी व्याकरणाचे जे आपला परीक्षेमध्ये दहा प्रश्न असणारे आहेत जे की वीस गुणासाठी, त्याची आपण परिपूर्ण तयारी होईल या दृष्टीने आपण हे प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. चला पाहू आपल्या आजच्या या भाग छत्तीस मधील महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, बोललो काय मैफलीत असे झाडाखाली रा-, राख राख मी निचऱ्या निखाऱ्याची. तर या ओळीतील मैफिलीत या शब्दाची विभक्ती ओळखा. तर यामध्ये काय या ठिकाणी जे मैफिलीत हा शब्द आहे, या मैफिलीत या शब्दाची जी आहे विभक्ती जी आहे ती ओळखायची आहे. तर विभक्ती ओळखण्यासाठी तुम्हाला विभक्तीचे शेवटी काही प्रत्यय आहे ते तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे की कोणत्या विभक्तीमध्ये कोणता प्रत्यय वापरला जातो, एकवचनी आहे, अनेक वचनी आहे, हे सर्व काही बाबी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तर ज्या महिला भगिनींनी I C D एससाठी असलेला आपला specially crash course study material जर घेतला असेल, ज्यामध्ये आपण विषयनी आहे सविस्तर मराठी ग्रामराचे सर्व काही प्रकार आपण त्यामध्ये तुम्हाला नमूद करून दिलेले आहेत. फक्त तेवढं जरी वाचलं तरी या परीक्षेकरता परिपूर्ण असणार असं एकमेव स्टडी मटेरियल आपण तुम्हाला उपयुक्त करून दिलेलं आहे. जर ते घेतलं असेल तर त्यांना त्यामध्ये आपण हे सर्व काही जे काही अवेलेबल करून दिलेलं होतं. तर यामध्ये मैफिलीत या शब्दाची विभक्ती ओळखा म्हटलं तर या ठिकाणी मैफिलीतच्या शेवटी जो प्रत्यय आलेला आहे त, जो की हा सप्तमी मधला आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. आणि तुम्हाला परीक्षेमध्ये या स्वरूपाचे प्रश्न असतात, याहून अधिक वेगळे नसतात, ज्यामध्ये एखादी ओळ दिलेली असते किंवा एखादी रचना दिलेली असते आणि त्यामधून तुम्हाला एखादा समास ओळखायला सांगतात किंवा विभक्त्या ओळखायला सांगतात, त्याचे प्रत्यय ओळखायला सांगत असतात. त्यामुळे तुम्हाला या प्रकारच्या प्रश्नांचा भरपूर सराव असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन असा आहे, समाजात विषमता असू नये या वाक्याचा होकारार्थी पर्याय ओळखा. तर समाजात विषमता असू नये तर होकारार्थी पर्याय कशा प्रकारे होणार असेल, तर हे नकारार्थी आहे वाक्य, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की समाजात समानता असावी हे जे आहे याचं होकारार्थी पर्याय आहे. आणि नकारार्थी असा आहे की समाजात विषमता असू नये असं होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला तीन असा आहे, खालीलपैकी कोणता वर्ण स्वर आहे? तर जे काही वर्ण स्वर या ठिकाणी ओळखायचा आहे यापैकी, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की ई हे जे आहे वर्ण स्वर आहे. तर मराठीमध्ये एकूण जर स्वरांची संख्या पाहिली तर ती आहे बारा. तर मराठीमध्ये एकूण बारा जे काही स्वर आहे जो अ आ पासून सुरू होणार आहे, तर यापैकी ब याचं वर्ण स्वर होणार असेल.
त्यानंतरचा प्रश्न चौथा आपला, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की लेश हा जो आहे एक शुद्ध शब्द आहे. तर परीक्षेत तुम्हाला यावर देखील फिक्स प्रश्न पाहायला मिळेल की शुद्ध शब्द ओळखा किंवा एखादं वाक्य दिलेलं असेल ते तुम्हाला शुद्ध पद्धतीने लिहिलेलं आहे की नाही ते ओळखायला सांगाय सांगितलं जाणार असेल. अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न मराठी ग्रॅमरच्या सेक्शनमध्ये पाहायला मिळणारे असतील. त्यानंतरचा प्रश्न पाचवा आपला, खालीलपैकी विसंगत ठरणारा पर्याय ओळखा. तर विसंगत ठरणारा कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की असूत हा जो आहे थोडक्यात विसंगत ठरणारा पर्याय आहे. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न सहावा आपला, पुढील वाक्यात कंसातील शब्दांची जात ओळखा. तर कंसामध्ये आपल्या या ठिकाणी वाघ दिलेला आहे, तर वाघ हा शूर प्राणी आहे, तर याची जात ओळखायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की एक सामान्य नाम आहे वाघ. तर ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न सातवा असा आहे, खालील शब्दापैकी पुल्लिंग शब्द ओळखा. तर पुल्लिंग शब्द ओळखायचा आहे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की देखावा हा जो आहे या ठिकाणी पुल्लिंग शब्द होणार असेल. त्यानंतर आपला आठवा प्रश्न असा आहे, मुंगी होऊन साखर खावी या वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर मुंगी होऊन साखर खावी, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की विनयशीलपणे चांगल्या गोष्टी साध्य होतात, असं या थोडक्यामध्ये याचा वाक्यप्रचाराचा अर्थ होणारा असेल. मुंगी होऊन साखर खावी, ऑप्शन नंबर ड. आणि तुम्हाला परीक्षेमध्ये अशा स्वरूपाची वाक्यप्रचारावर देखील प्रश्न येणारे असतील. त्यानंतरचा प्रश्न नऊ आपला, रिकाम्या जागा योग्य विभक्ती प्रत्यय भरा, विहिरी डॅश मासे सोडले. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की विहिरीत त हे जे आहे या ठिकाणी येणारा असेल की विहिरीत मासे सोडले, ऑप्शन नंबर ड या ठिकाणी उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील दहावा प्रश्न असा आहे, दिवसेंदिवस हा शब्द कोणत्या समास प्रकारात मोडतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की अव्ययभाव समासामध्ये जो आहे तो मोडणारा आहे. तर आपल्या ई बुक्स आणि नोट्समध्ये तुम्हाला हे सर्व दिलेलं आहे. प्लस तुम्ही टेस्ट सिरीज जर लावला तर टेस्ट सिरीजमध्ये देखील तुम्हाला या प्रश्नांचा भरपूर सराव होईल, ज्यामुळे तुमचे वीस पैकी वीस तुम्हाला गुण मिळण्याचे शंभर टक्के चान्सेस होतात. ज्या महिला भगिनींना ही एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी हे आपलं स्टडी मटेरियल जर तुम्ही परिपूर्ण घेतला तर तुम्हाला त्या ठिकाणी सर्व काही याचा अभ्यासक्रम परिपूर्ण कव्हर करता येणारा असेल. त्यानंतरचा प्रश्न अकरावा आपला असा आहे, आजकाल कार्यालय बंद आहे या वाक्याचा प्रकार ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की केवल वाक्य आहे. ज्या कोणी महिला भगिनींनी अजूनही आपला महिला व बाल विकास विभाग भरती दोन हजार चोवीसच्या परिपूर्ण तयारीसाठी आपला क्रॅश कोर्स घेतला नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये तुम्हाला मुख्यसेविका पर्यवेक्षिका या पदाचा शंभर टक्के अभ्यासक्रम मिळणार आहे, जो की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित. आणि जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही एक्सपेन्सिव्ह बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला दोन हजार ते तीन हजार रुपये घालून कोणतेही कोर्सेस घेण्याची गरज नाही. सर्व काही तुमची शंभर टक्के तयारी यामध्ये होऊन जाणार असेल. यामध्ये तुम्हाला सरावासाठी टेस्ट सिरीज प्लस वाचण्यासाठी ई बुक देखील प्रोव्हाइड केले जाणार आहे, जे की परिपूर्ण टी सी एसच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत.
ज्यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार व त्यासोबतच संगणकीय ज्ञान हे संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रमावर आधारित विषय त्यामध्ये कव्हर करून दिले जाणार असतील. त्याचा त्याद्वारे तुमचा शंभर टक्के अभ्यासक्रम कव्हर होईल, ज्यामध्ये तुम्हाला चांगले गुण परीक्षेमध्ये शंभर टक्के येतील. यामध्ये तुम्हाला तसेच टी सी एसचे जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत जे की मागील एक्झाममध्ये विचारले गेलेली व पुढील एक्झाममध्ये रिपीट होऊ शकतात ते देखील यामध्ये सरावासाठी तुम्हाला प्रश्न आहेत. त्यासोबत एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण आहार, त्यासोबत संगणकीय ज्ञान याचे तुम्हाला नोट्स प्लस सरावासाठी प्रश्नसंच देखील यामध्ये इन्क्लूड करून देण्यात आला आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा देखील यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच शंभर प्रश्न आणि दोनशे गुणाची तुमची सर्व काही तयारी एकाच ठिकाणी होऊन जाणारी असेल. त्यामुळे जर तुम्हाला हे एक्झाम क्रॅक करायचे असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आपला हा क्रॅश कोर्स अतिशय महत्त्वाचा असणार असेल. त्यामुळे तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून हे सर्व काही स्टडी मटेरियल मिळवून घ्या. आज व या क्षणापासून चांगल्या व उत्तम तयारीला लागा. जर तुम्ही याची तयारी केला तर तुम्हाला कशाचीही आवश्यकता लागणार नाही. तर ज्या कोणी महिला भगिनी आपल्या सिरियस असतील त्यांना ही एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी आपल्या सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही लगेचच्या लगेच व्हॉट्सअपवरती स्टडी मटेरियल मिळवून घेऊ शकता. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटली तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार असेल. खरेदीसाठी नक्की कॉन्टॅक्ट करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
अजूनही आपलं A to Z study material घेतलं नसेल तर त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला एक मेसेज करून सर्व काही सॉफ्ट कॉपीमध्ये तुम्ही पी डी एफ फॉर्मॅटमध्ये लगेचच्या लगेच तुम्ही व्हॉट्सअपवर सर्व स्टडी मटेरियल घेऊ शकता व चांगल्या व योग्य मार्गदर्शनाखाली तुम्ही तुमचा I C D एसचा परिपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करू शकता. ज्या महिला भगिनींना ही एक्झाम क्रॅक करायची आहे, हे पद मिळवायचं आहे, त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते सर्व काही पाच मिनिटात मिळवून घ्या आणि चांगल्या व उत्तम तयारीला लागा, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही बुक्स घेण्याची गरज नाही किंवा कोणतेही तुम्हाला हजार, दोन हजार, तीन हजार दोन कोर्सेस लावण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. सर्व काही एकाच ठिकाणी ते तुम्हाला उपलब्ध होणार असेल. त्यानंतर प्रश्न अकरावा जो की आपण पाहिलेला आहे. त्यानंतर प्रश्न बारावा, मूल या शब्दाचे जे की लिंग ओळखा. तर मूल या शब्दाचे तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ जे की नपुसक लिंगी होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न तेरावा, पुढीलपैकी कोणता शब्द हा सामान्य नाम आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड जे की आमराई हा जो आहे एक सामान्य नाम शब्द आहे. त्यानंतर प्रश्न चौदावा, रोज दोन तास अभ्यास करा या वाक्यप्रचाराचा प्रकार ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क जे की आज्ञार्थी होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा, मला कशाचीही काळजी नाही या वाक्याचा काळ ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क वर्तमान काळ होणारा असेल. त्यानंतर प्रश्न सोळावा, शाप या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब जे की वरदान असं हे होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न सतरावा आपला, पुढीलपैकी स्वर कोणता आहे? तर मी तुम्हाला आता सांगितलं की बारा स्वर आहेत, तर बारा स्वरपैकी यापैकी कोणता स्वर होणार असेल? तर आपला आजचा क्वेश्चन सतरावा हा I M P for you मधला आहे तुमच्याकडे क्वेश्चन फॉर you साठी. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगायला विसरा, अन्यथा तुम्हाला ही उत्तर याचं ट्वेंटी फोर आवर्स नंतर पिन करून मी ठेवेल, तुम्ही त्यावेळेस याचं कन्फर्म करून घ्या. प्रश्न अठरावा असा आहे, खालीलपैकी उभयान्वयी अव्यय असलेला शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क जे की परंतु हे जे आहे उभयान्वयी असलेले आहे, शब्द आहे. त्यानंतर प्रश्न एकोणीसवा, पुढील पर्यायापैकी व्याकरणदृष्ट्या शुद्ध शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की जेवण हा जो आहे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न वीसवा, कर्णासारखा दानशूर कर्णच या वाक्यातील अलंकार ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की अन्वय असे जे आहे जे की थोडक्यात होणार असेल. त्यानंतर प्रश्न एकवीसवा, माझ्या भावाचे कापड दुकान आहे कंसातील शब्द कोणते विशेषण दर्शवते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की नामसाधित विशेषण दर्शवते. त्यानंतरचा प्रश्न बावीसवा, मुलांनो आंबा खाल्ला हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. त्यानंतर प्रश्न तेवीसवा, खालीलपैकी कोणता शब्द वानर या शब्दाचा समानार्थी नाही? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की मृग. त्यानंतरचा प्रश्न चोवीसवा आपला, पुढीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तर शुद्ध शब्द ओळखण्यासारखे देखील तुम्हाला अनेक प्रश्न आहेत जे की परीक्षेत विचारू शकतात. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की कनिष्ठ हे जे आहे याचं शुद्ध शब्द होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न पंचवीसवा, खालीलपैकी वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह येईल? तर तुझे नाव काय, तर या ठिकाणी क्वेश्चन मार्क्स येईल, डॉट्स येईल, कॉमा येईल का उदाहरवाचक चिन्ह येईल हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, की तुझे नाव काय, आपण त्याला प्रश्न करत आहोत त्यामुळे जे या ठिकाणी क्वेश्चन मार्क येणारा असेल. ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे महिला भगिनींनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन्स होते जे की आपण या सिरीजमध्ये आपण पाहिलेले आहेत. तर ज्या महिला भगिनींना सर्व काही I C D एसचं स्टडी मटेरियल हवं असेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करा आणि सर्व काही टी सी एस फॉर्मॅटमध्ये अभ्यासक्रम मागून घ्या आणि चांगल्या व योग्य त्या मार्गदर्शनाखाली तुम्ही या अभ्यासाला व तयारीला लागा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.